दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा सण नाही, ती म्हणजे तेज, परंपरा आणि सौंदर्याचा मिलाप. आणि त्या सणात सर्वात जास्त लक्ष जातं त्या एका गोष्टीकडे, ते म्हणजे तुमच्या साडीवर. चला तर बघूयात या दिवाळीत सगळ्यांच्या नजरा खिळवून ठेवणाऱ्या तीन आकर्षक साड्या खास तुमच्यासाठी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बनारसी सिल्क ही साडी म्हणजे सौंदर्याचं प्रतीक. तिच्या गोल्ड जरीच्या काठांनी दिव्यांच्या प्रकाशात जी चमक निर्माण होते ना, ती नजरा हटू देत नाही. ही साडी नेसली की तुम्ही फक्त सुंदर नाही दिसणार, रॉयल दिसणार. लग्न, लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीचा पहिला दिवस, बनारसी साडी म्हणजे नेहमीचीच क्लासिक निवड. पैठणी, आपल्या मनाच्या सगळ्यात जवळची पैठणी. मोठा मोर, सोन्याचे झरे आणि रंगांची ती जादू. पैठणी नेसली ना की दिवाळीचं खरं सौंदर्य खुलतं. ही फक्त साडी नाही, ही वारसा आहे आईकडून मुलीकडे जाणारा. यावर्षी ट्राय करा पिंक, पिवळी किंवा एमराल्ड ग्रीन पैठणी. त्या रंगांनी तुमचा दिवाळी लुक उठून दिसेल. बांधणी साडी. या साडीचे रंग आणि पॅटर्न इतके व्हायब्रंट असतात की ती नेसली की संपूर्ण दिवाळी तुम्ही फॅशन स्पॉटलाईटमध्ये असता. हलकी, स्टायलिश आणि फोटोमध्ये एकदम उठून दिसणारी बांधणी साडी 2025च्या फेस्टिवल सीझनची ट्रेंड क्वीन ठरणार आहे. या दिवाळीत फक्त घर नाही, स्वतःलाही सजवा, कारण खरी लाईट म्हणजे तुम्हीच आहात. तर या साड्यांमधून कोणती साडी तुमच्या मनात उतरली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अजून अशा सुंदर साड्यांसाठी manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.